HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
होऊ घातलेल्या महापालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपण सर्व नवसात सोयगावमधील सर्व माता भगिनी, ज्येष्ठ श्रेष्ठ माझे मित्र या ठिकाणी आपण सर्वजण जमले आहात. आपले चारही उमेदवारांचा परिचय आपले आदरणीय अविनाशजी निकम यांनी या ठिकाणी आपल्याला करून दिला. आपण सर्वजण गेल्या अनेक वर्षापासून आम्हा चारींना ओळखतात आणि आमच्या समोर भारतीय जनता पार्टीकडून जे काही उमेदवार देण्यात आलेले आहेत त्या उमेदवारांचा आणि आपल्या या प्रभागाचा काय संबंध आहे? दिलीप तात्या समोरचे उमेदवार 2017 साली त्यांनी भारतीय जनता पक्षाकडून निवडणूक लढवली होती आणि निवडणुकीत जय पराजय होत असतात. त्यांचा पराजय झाला त्या दिवसापासून ते व्यवसायानिमित्त मुंबईला निघून गेले. त्यांच्या व्यवसायात त्यांनी दोन पैसे कमवले आणि आज 2026 मध्ये परत भारतीय जनता पक्षाकडून त्यांनी उमेदवारी इथे या ठिकाणी घेतली. मी आणि एक दुसरा उमेदवार राहायला सटाणा नाक्यावर, आपल्या प्रभागात त्यांचं नाव नाही, काही काम नाही, एखाद्याचं काही रेशन कार्ड सुद्धा त्यांनी काढलेलं नसेल, एखादा साधा लाईट लेखीत लावला नसेल, असा हा उमेदवार त्याच्या वडिलांच्या पुण्याईवर तो या ठिकाणी त्याचा हक्क गाजवायला चालला होता. मला अपेक्षा होती की मला मुलाबरोबर नाही तर तुझ्या वडिलांबरोबर मला कुस्ती करायची होती खरी, परंतु त्यांनी या ठिकाणून पळ काढला आणि ते शेजारच्या त्यांच्या जुन्या प्रभागातच त्या ठिकाणी गेले. कारण आपल्या नवसातमध्ये ज्या यापूर्वी पावसाचं पाणी यायचं, हे पावसाचं पाणी कृषीनगरच्या वरच्या भागातून म्हणजे संभाजी कॉलनी परिसराच्या वरून दाभाडी शिवारातून आपल्या सोयगावमध्ये यायचं आणि गोळीबार टेकडी मार्गे बरणमाळ्या मार्गे ते माऊली चौकापर्यंत यायचं. आणि माऊली चौकामध्ये त्यावेळेस आपली ग्रामपंचायत होती. या बहादरांनी तिथे जे पाणी साचायचं ते पाणी काढण्याकरता शिव कॉलनीमध्ये एक मोरी बांधली, जो DK corner ते सोयगाव रोड आहे ना, त्या रोडवर. आणि 3 महिने त्या मोरीतून आपल्या नवसातमध्ये पाणी वाचायचा. प्रचंड लोकांना त्रास झाला, अनेक लोकांच्या घरात पाणी जायचं. मला 2017मध्ये पहिल्यांदा जेव्हा संधी मिळाली या प्रभागाचं प्रतिनिधित्व करण्याची, 2012ला मला पक्षाने आदेश केला होता की यावेळेस निलेश तुला थांबावं लागेल. त्यावेळेस आदरणीय मनोहर बापू यांना पक्षाने संधी दिली होती. परंतु 2017 ते 22 या 5 वर्षाच्या कार्यकाळात पावसाळ्यात एक दिवशी रात्री मला 12:30-1 वाजता मंत्री महोदयांचा फोन आला. ते मुंबईला होते. पारिजात कॉलनीला लागून जी कॉलनी आहे, त्या कॉलनीतले एक विस्पुते नावाच्या महिलेने आदरणीय मंत्री महोदय भुसे साहेबांना रात्री 1-1:30 वाजता फोन केला की मी घरात एकटी आहे आणि माझ्या घरात पावसाचं पाणी शिरले. त्यावेळेस साहेबांचा फोन आला मुंबईहून मला. मी आता मंचावर बसलेले दिलीप तात्या असतील, सर्व डॉक्टर असेल, आबू असेल, आम्ही तिघे चारी जण रात्री 12-1 वाजता त्या महिलेच्या घरी गेलो. शक्य होईल तेवढं तिला मदत केली, कारण पावसाचा फ्लो प्रचंड प्रमाणात होता. त्या दिवशी जे पावसाचं थैमान आम्ही बघितलं आणि साहेब आल्यावर आम्ही बसून चर्चा केली आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला या नवसातल्या या नागरिकांना जो काही पावसाचा पाण्याचा त्रास होतोय याचा कायमचा आपल्याला निपटारा करायचा आहे. तुम्ही जरा एखादा सर्वेवर बोलवा आणि सर्व लेवल घ्या, हे पाणी कुठे योग्य प्रकारे जाऊ शकेल त्याचा निपटारा होईल. आणि तात्काळ आम्ही एक एजन्सी अपॉइंट करून संपूर्ण या भागाचा लेवल्स घेतला, सर्वे केला. सर्वे केल्यानंतर असं आढळलं हे संपूर्ण पाणी आपल्या गिरणा नदीमध्ये जाऊ शकतं. आणि तो अहवाल सादर केल्यानंतर आदरणीय मंत्री महोदयांनी जिल्हा नियोजन समिती अंतर्गत, म्हणजे त्याला DPDC म्हणतात, त्याच्यामधून तब्बल 6 कोटी रुपये निधी मंजूर करून दिला. आणि हे जे काही पावसाचं पाण्याचा त्रास या नवसातला होत होता त्याच्यापासून आपली कायमस्वरूपी सुटका करून दिली.
या उमेदवाराचे वडील आमच्यापेक्षा महापालिकेत सिनियर, गेले 20-22 वर्षापासून ते नगरपालिका असल्यापासून राजकारण करत होते. पण त्यांना कधी आढळलं नाही का की आपल्या या प्रभागातील जनतेला या पावसाच्या पाण्याचा किती त्रास होतो? आणि त्यावेळेस ही योजना कदाचित 5-50 लाखात पण झाली असती, पण विजन लागतं. समोरच्या उमेदवारांकडे कुठल्याही प्रकारचं विजन नाही, वैयक्तिक टीका टिप्पणी करतात. आम्ही या जनतेकरता काय करू हे सांगत नाही. आदरणीय मंत्री महोदयांनी जी काही विकास कामं केलीत त्याला नावं ठेवणे एवढा त्यांचा उद्योगधंदा आहे. आणि हे स्वतःला विकासपुरुष म्हणून संबोधतात. मी एक गोष्ट आपली या ठिकाणी खुलासा करतो की या वर्षी जी निवडणूक होणार होती, जी भारतीय जनता पक्षाचे जे काही कार्यकर्ते होते, ज्यांनी लोकसभेत आणि विधानसभेत शिवसेनेच्या सर्व कार्यकर्त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं, त्यांची इच्छा होती की साहेब आपण युतीत लढलं पाहिजे, आपण या दोघी निवडणुका सोबत लढलेल्या आहेत. जवळपास 12 आणि 8 मालेगाव पूर्व पश्चिम मधून 12 नगरसेवक शिवसेनेचे आणि 8 नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे असे ठरलं असताना देखील त्या 8 मध्ये देखील यांच्या कुटुंबात 2 उमेदवाऱ्या होत्या, परंतु यांना यांच्या कुटुंबात 4 उमेदवाऱ्या पाहिजे होत्या. का बरं? भारतीय जनता पक्षामध्ये काम करणारे अनेक कार्यकर्ते गेल्या अनेक वर्षापासून काम करतात, त्यांनाही संधी मिळणार होती, परंतु यांच्या पोटात गोळा उठला. यांनी मंत्री महोदय गिरीश महाजनांकडे धाव घेतली आणि ही होणारी युती यांनी टाळली, कारण यांच्या कुटुंबात यांना 4 उमेदवार पाहिजे होत्या, परंतु काय जाणू काय माशी शिंकली, यांना उमेदवारा 3च मिळाल्या. हे महाशय सांगतात, मी गेल्या अनेक वर्षापासून भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे. तुम्हाला आठवत असेल 2014 साली संपूर्ण देश आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना या देशाच्या पंतप्रधान करण्यासाठी आतुर झालेला होता. त्या काळात त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार होते डॉक्टर सुभाष बाबा भामरे आणि काँग्रेसचे उमेदवार होते आदरणीय अमरीशभाई पटेल. एक सटाणा नाक्यावरचा बीजेपीचा नेता आणि एक तेऱ्याचा एक बीजेपीचा समजणारा एक नेता, हे दोघंही अमरीशभाई पटेलचे पैसे मोजण्यात मग्न होते. त्यांच्या दोघात मोठं भांडण देखील झालं होतं. त्यावेळेस कुठे गेलं होतं यांचं हिंदुत्व? आज मोठं नाक लावून सांगतात की आम्ही गेल्या अनेक वर्षापासून भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहोत. हे दोघंही त्यावेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये होते, त्यानंतर राष्ट्रवादीमध्ये गेले, परत भाजपमध्ये आले. यांच्या मनाप्रमाणे काही घडलं नाही तर लगेच पक्षातून बाहेर. 2025ला आपले जे खासदार पराभूत झाले, फक्त 2,500-3 हजारांनी डॉक्टर सुभाष भामरे यांचा पराभव झाला. अहो, कॉलेज ग्राउंडवर योगी आदित्यनाथ यांची सभा होणार होती. भारतीय जनता पक्षाचे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री या सभेच्या आदल्या दिवशी या महाशयांनी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना मारहाण केली, दमदाटी केली. कशासाठी? फक्त पैशासाठी. अशी यांची रणनीती. कालच्या सोयगावच्या सभेमध्ये ते सांगत होते, या काही अंडरग्राऊंड गटर होत आहेत याची साईज 6 इंच, चाळीसगावला 1 फुटाचा पाईप आहे म्हणे. मला यांची क्यू येते, ही जी काही अंडरग्राऊंड ड्रेनेजची योजना आहे, ही योजना याची मान्यता हे केंद्र शासन देत असतं आणि याचं डिझाईन जीवन प्राधिकरण म्हणजे MGP हे डिपार्टमेंट डिझाईन करत असतं. प्रति व्यक्ती 135 लिटर पाणी वापरण्यात येतं असं शासनाचा निकष आहे आणि त्याच्या 80% हे पाणी हे ड्रेनेजमध्ये जात असतं आणि तो सर्व कॅल्क्युलेट करून ही जी अंडरग्राऊंड ड्रेनेजची गटार आहे ही सेवरेज ड्रेनेज लाईन आहे. आणि हे सांगतात भुसे साहेबांनी असं केलं, ही काय आमच्या घरात डिझाईन झाली का?
तर यांच्या बुद्धीची कीव करावी एवढी कमी. एक माझा वर्ग मित्र सांगतो, त्याला लाज वाटली पाहिजे मला वर्ग मित्र म्हणताना, माझा बालपणाचा मित्र म्हणताना. हरामखोराला आमची संस्कृती नाही इतक्या खालच्या पातळीवर जाऊन राजकारण करण्याची. कालच्या सोयगावच्या सभेमध्ये एका नेत्याने माझ्यावर आरोप केला की कोलबो ग्रुप ऑफ कंपनीने एका दिवसात 8 कोटी रुपयाचा चेक दिला. तुम्हाला मी थोडक्यात त्याची पार्श्वभूमी सांगतो. महापालिकेमध्ये दर 4 ते 5 वर्षानंतर मालमत्तेचं रिव्हिजन होत असतं आणि गेल्या 2012 पासून कुठल्याही प्रॉपर्टीचं रिव्हिजन झालेलं नव्हतं आणि हा विषय महासभेने मंजूर केला. त्या महासभेला भारतीय जनता पक्षाचे 9च्या 9 नगरसेवक देखील उपस्थित होते आणि योगायोगाने ज्या वेळेस हा विषय स्टँडिंग कमिटीकडे आला त्यावेळेस स्टँडिंग कमिटीमध्ये आम्ही 8 सदस्य होतो आणि त्या ज्या दिवशी मिटिंगला गेलो सदस्य 8च असल्या कारणाने आणि त्या 8मध्ये 2 सदस्य हे भारतीय जनता पक्षाचे होते, शिवसेनेचा मी एकटा होतो आणि काँग्रेस आणि MIMचे काही त्या ठिकाणी सदस्य होते. आणि हा विषय आला. विषय येण्यापूर्वी प्रोटोकॉलनुसार मी उपमहापौर असल्याने मला तात्पुरतं त्या मीटिंगचं सभापती करण्यात आलं आणि त्या मीटिंगमध्ये ह्या प्रॉपर्टीचा सर्वे करण्याचा ठराव पास झाला. माझ्याकडे त्याची प्रत देखील आहे, मी उद्याही परत सोशल मीडियावर देखील टाकणार आहे. या ठरावाचा सूचना ज्यांनी आणली ते अन्सारी मोहम्मद असलम खलील अहमद हे काँग्रेसचे नगरसेवक होते आणि त्याला अनुमोदन ज्यांनी दिले ते श्री मदन बापू बाबूलाल गायकवाड हे त्याला अनुमोदक आहेत. हे त्यांचे बंधू भारतीय जनता पक्षाचे जे कदाचित नेते काल सोयगावमध्ये सांगत होते की निलेश आहेरनी एक दिवसात नायक पिक्चर सारखं हिरो होऊन एक ठराव केला आणि 8 कोटी रुपये, हा काय पैशाचा ठराव आहे का? ही योजना मंजूर केली, या कोल्बो ग्रुप कंपनीला हे काम मंजूर करण्याचा ठराव केला आणि आजही त्या कंपनीचं काम या शहरामध्ये चालू आहे. आणि यांच्या बंधूंना कळालं नाही का तेव्हा 8 कोटी रुपये भेटत आहेत बॉस? असे एक ना एक खोटे आरोप, कारण यांच्याकडे बोलायला काहीच नाही. तो एक टेऱ्याचा नेता आरामखोर, पेट्रोल चोरत त्याचे दिवस गेले, कंटेनर चोर, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला भिवंडी तिकडे पोलीस स्टेशन मध्ये, आजही त्याच्यावर केस चालू आहे. आणि जो गावाच्या विविध कार्यकारी सोसायटीमध्ये देखील पडलेला आहे, काय ना केव त्याला आपल्या सोयगाव नवसातील वैयक्तिक माझ्यावर टीका टिप्पणी करायची, त्याला मी जाहीर इशारा देतो की सोयगाव नवसाचं पाणी आहे, टेऱ्याच्या पूल सुद्धा तुला पार करू देणार नाही, एवढं लक्षात ठेव. आम्ही कोणाच्या वाटेला जात नाही, पण आमच्या वाटेला जो येईल त्याला आडवं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. 2019 का 20 मध्ये आदरणीय शिंदे साहेब मालेगावला आले होते आणि त्यांनी आपल्या शहराला साहेबांच्या वाढदिवसानिमित्त 100 कोटी रुपयाच्या कामांचं बक्षीस दिले होतं. पुलाचं काम सुरू झालं डिमॉलिश करण्यासाठी आणि नंतर परत पुलाचं काम सुरू झालं. हे माझे सांगतात त्याचं स्टील डिझाईन बरोबर नाही. यांचं शिक्षण किती माहिती आहे का? 12वी पास. आमचे साहेब तरी सिव्हिल इंजिनियर आहेत, त्यांना अबकडं सिव्हिल मधलं नॉलेज आहे. आणि या पूलचं स्ट्रक्चरल डिझाईन जे केलेलं आहे हे राज्य शासनाचं पवई IITचे कॉलेज आहे मुंबईला, तिथल्या इंजिनियरांनी केलेलं आहे. आणि उगाच काहीतरी वावड्या काढायच्या. कॉलेज ग्राउंडवर 60 फुटी रोडला इतका सुंदर जॉगिंग ट्रॅक झाला. आता पावसाचं पाणी पडलं, तुमच्याच प्रभागामध्ये तो दोघं ट्रॅक येतात.
मग त्या पाण्यामध्ये होड्या फिरवणार, शूटिंग काढणार. अरे दादा, त्या होड्या फिरवण्यापेक्षा हे पाण्याचा निचरा होईल कसा होईल याच्यावर विचार कर ना. काही लाव ना डोकं. तिथे नाही बॉम्ब पाडली कधी. आम्ही महापालिका बजेटमधून त्याला मंत्री महोदयांच्या माध्यमातून 1.5 कोटी रुपयाचा निधी मंजूर केला आणि कॉलेज टॉपच्या जॉगिंग ट्रॅक पासून तर थेट मोसम नदीपर्यंत अंडरग्राऊंड ड्रेन केलेली. आज कुठल्याही प्रकारचं पाणी त्या कॉलेज ग्राउंडवर थांबत नाही. परंतु समोरच्यांना बोलायला विकासाच्या काही मुद्द्यांना काही जागा नाही, म्हणून ते आरामखोर वैयक्तिक टीका करतात. माझं त्यांना जाहीर आव्हान आहे, कुठल्याही चौकात उभं करा, समोरासमोर डिबेट करा, विकासाच्या मुद्द्यावर आमच्याशी चर्चा करा. तुम्ही काय बोंब पाडली आणि आम्ही काय बोंब पाडली समोरासमोर होऊन जाऊ द्या. या ठिकाणी नवसात सोयगाव मधील सर्व जनतेला एक आवाहन करतो, येत्या 15 तारखेला आपण सर्वांनी आम्हा चारही उमेदवारांच्या धनुष्यबाणासमोरील बटन दाबून आम्हाला प्रचंड मतांनी विजय करा आणि आपली पुन्हा सेवा करण्याची संधी द्या.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.